केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी संविधानावरील चर्चेदरम्यान राज्यसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरून केलेल्या वक्तव्याचा शहरात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला. मार्केट यार्ड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून शाह यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी शाह आणि भाजप विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष योगेश साठे, सल्लागार जे डी शिरसाट, शहर महासचिव अमर निर्भवने, नगर तालुकाध्यक्ष मारुती पाटोळे, संजय शिंदे, भीमसैनिक जीवन कांबळे, प्राचार्य प्रमोद सूर्यवंशी आदी सहभागी झाले होते. यावेळी योगेश साठे म्हणाले की आंबेडकरांचे नाव घेणे फॅशन नसून प्रत्येक भारतीयांची अस्मिता आहे. शाह यांनी आपल्या गृहमंत्री पदाचा राजीनामा देऊन सर्व जनतेची माफी मागावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. भाजपच्या विचारसरणीप्रमाणे शाह यांनी वक्तव्य केलेले आहे. त्यांना संविधान मान्य नसून संविधानाविरोधी कृत्य केंद्रात आणि राज्यात केले जात आहे. परभणी येथील घटना देखील याच विचारसरणीतून घडली आहे. बाबासाहेब हे समस्त बहुजनांचे दैवत असून शाह यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
संविधानाचे शिल्पकार, वंचितांचे शोषितांचे दैवत परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत गृहमंत्री अमित शाह यांनी लोकसभेमध्ये आंबेडकर फॅशन म्हणून त्यांची चेष्टा करण्यात आली, असे वाद विवाद होण्यासारखं त्यांनी वक्तव्य केलं. याबाबत आज Ahmednagar मार्केट यार्ड चौक बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर त्यांच्या प्रतिमा प्रतिकात्मक पुतळ्याचे पुतळ्याला जोडे मारून आम्ही त्यांचा निषेध नोंदवलेला आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या मताचा अधिकार दिला त्या मताच्या अधिकारावरच अमित शाह यांनी हे गृहमंत्री झालेले आहेत हे त्यांनी विसरू नये. त्याचबरोबर इथल्या ज्या मनुवादी संस्कृतीला धरून फक्त आंबेडकरवादी आणि आंबेडकरांना विरोध करायचा ही भाजपची जुनी खेळी असून त्याचबरोबर खेळी आहे. त्याचबरोबर इथल्या वंचितांना, शोषितांना, पीडितांना न्याय देणारे बा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांचे फक्त दैवत नसून ते बाप आहे आणि जगामध्ये त्यांची ख्याती आहे. अशा माणसाची त्यांनी थोडक्यात चेष्टाच केलेली आहे. या या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करत करीत आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने Ahmednagar दक्षिण, जिल्हा Ahmednagar. जय.